250 कॅन्सरसाठीच्या बेडचे आणि 250 सुपर स्पेशालिटीच्या बेडच्या अशा पद्धतीच्या एकूण सगळ्या हॉस्पिटलमधल्या पहिल्या 600 बेडच्या रुग्णालयाच्या स्लॅबच्या शुभारंभाच्या निमित्तानं आणि त्याचबरोबर CPR मधल्या सगळ्या सुविधा, मग ICU असेल, डायलिसिस युनिट असेल, अपघात विभाग असेल, सर्व प्रकारच्या <clears throat> नवीन केलेल्या अद्ययावत अशा सगळ्या सेवांच्या लोकार्पणाच्या कार्यक्रमासाठी आम्हा सर्वांना ज्यांनी निमंत्रित केलं ते आपल्या जिल्ह्याचे प्रमुख नेते, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आणि या विभागाचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं नामदार मुश्रीफ साहेबांच्या बरोबर काम करणारे या वैद्यकीय शिक्षण विभागाचे सचिव सन्माननीय धीरज कुमार सर, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे वैद्यकीय शिक्षण विभागाचे आयुक्त सन्माननीय भंडारे सर, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय अमोलजी येडगे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे CPRचे डीन सन्माननीय मोरे सर, आमच्या सिव्हिल सर्जन सन्माननीय देशमुख मॅडम, व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय युवराज पाटील बापू, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर आणि व्यासपीठासमोर उपस्थित असणारे CPR आणि CPRच्या परिसरातील सर्व प्रमुख मान्यवर, सर्व डॉक्टर्स, पत्रकार, सर्व मान्यवर आणि मित्रांनो, खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी नामदार मुश्रीफ साहेबांचं मनापासून अभिनंदन करेन. आणि मला असं आठवतंय की BTVला पूर्वी एक जाहिरात असायची, कोल्हापूर बदलतंय. आता मला मुश्रीफ साहेब तुमच्या निमित्तानं असं सांगायचं आहे की CPR बदलतंय असं म्हणण्यासारखं काम तुम्ही पुढे केलं. कारण तुम्ही मगाशी म्हटलात, मगाशी मी अपघात विभागात गेलो, मी म्हटलं अपघात विभागात बघितल्यानंतर तिथली दाहकता कमी होईल आणि अतिशय शांतपणानं माणूस तिथे गेला तरी सुद्धा तो ज्याला ऍक्सिडेंट झाला असेल किंवा सिरियस असेल असा पेशंट असेल किंवा त्याचे नातेवाईक असतील, पूर्वीच्या काळात तिथे गेले की तिकडे निघालोय की तिकडच्या बाजूला मॉर्च्युरी केबिनकडे निघालोय कळायचं नाही. पण आता मात्र तुमच्या निमित्तानं खूप चांगल्या पद्धतीच्या तिथल्या सुधारणा झाल्या. ICU unit बघितलं अतिशय चांगला आहे, डायलिसिसचे युनिट अतिशय चांगला आहे, एकापेक्षा एक अशा सगळ्याच्या सगळ्या सुविधा या ठिकाणी आपण लोकार्पित करतोय. आणि या लोकार्पित करत असताना ज्या पद्धतीचं काम, <clears throat> ज्या पद्धतीचा दर्जा <clears throat> आणि त्याच्याहीपेक्षा चांगल्या पद्धतीनं क्वालिटीने झालेल्या या संपूर्ण सेवेच्यामुळे होणारा सर्व नागरिकांना होणारा त्याचा फायदा निश्चितपणाने आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला खूप पुण्याई देणार असेल. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एका बाजूला हे काम आणि दुसऱ्या बाजूला 600 बेडच्या पहिल्या स्लॅबचं सुद्धा उद्घाटन केलं. CPRच्या बरोबरीनं पलीकडच्या बाजूला होत असणारं जे काही हॉस्पिटल आहे आणि त्या हॉस्पिटलच्यामुळं भविष्य काळामध्ये कोल्हापूरची गरज जी आहे त्यासाठी 1300 1350 बेडचं एक प्रचंड अशा पद्धतीचं मोठं हॉस्पिटल, अद्ययावत आणि सर्व सुविधेयुक्त अशा पद्धतीचं हॉस्पिटल आपण उभा करतोय. या हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीच्या सेवा सुविधा मिळणार आहेत <clears throat> त्यामुळं निश्चितपणानं कोल्हापूरच नव्हे तर आजूबाजूच्या 4-5 जिल्ह्यांमधल्या सुद्धा लोकांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं एक मेडिकल हब अशा पद्धतीची ओळख CPRच्या निमित्तानं होणार आहे. आणि त्यामुळे निश्चितपणानं नामदार मुश्रीफ साहेबांचं मी अभिनंदन करेन, त्यांना खूप खूप शुभेच्छा देईन. या सगळ्या शुभेच्छा देत असताना गाडीतनं मगाशी पत्रकारांना मी मुद्दाम सांगेन की धीरज कुमार सर आणि मी होतो आणि मी मुश्रीफ साहेबांच्याकडे एक यादी दिलेली आहे.
एक 10 डॉक्टरांची आणि एक 10 कर्मचाऱ्यांची. ती यादी एवढ्यासाठी दिलेली आहे की साहेबांनी एवढं चांगलं काम केलंय, परंतु साहेबांनी जेवढं काम चांगलं केलंय तेवढंच त्या कर्मचाऱ्यांनी डॉक्टरांनी सुद्धा लोकांना सेवा दिल्या पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये शासकीय हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीच्या सेवा मिळायला पाहिजेत त्या जर मिळाल्या नाहीत तर तुमच्यापेक्षा आम्हा सगळ्यांना सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून आमच्यावरती लोकांचा शब्द येतो. एवढं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे की प्रायव्हेटपेक्षा सुद्धा खूप चांगल्या पद्धतीच्या सुविधा आपण दिल्या. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे. या सगळ्या कामाचा उपयोग लोकांना होण्यासाठी या इन्फ्रास्ट्रक्चरच्या बरोबरीनं आपल्या सगळ्यांचं सुद्धा काम अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि हे महत्त्वपूर्ण काम आपण करावं, नाहीतर यादी जी दिलेली आहे त्याचा प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यामध्ये मुश्रीफ साहेब वेळ लावणार नाहीत, एवढं सुद्धा कार्यक्रमाच्या निमित्तानं मी निश्चित सांगतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्येच नव्हे तर वैद्यकीय शिक्षण विभागाच्या वतीनं नामदार मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर राज्यात काम होत आहे. आणि मगाशी जसं धीरज कुमार सर बोलले तसं वैद्यकीय शिक्षण आणि सार्वजनिक आरोग्य आणि FDA ही तीन जे विभाग आहेत हे पूर्वीच्या काळातले एकमेकाशी संलग्नित असणारे आणि आता सुद्धा ते संलग्नित असणारे अशा पद्धतीचे विभाग आहेत. त्यामुळे साहजिकच या राज्यामध्ये ज्या पद्धतीच्या मेडिकल कॉलेजची नवीन उभारणी होते आणि त्या सगळ्या उभारणीमध्ये मुश्रीफ साहेबांच्या धडाकेबाज स्वभावामुळे अतिशय चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यात नव्हे तर राज्यात सुद्धा जे काही काम चाललंय ते सगळं काम भविष्यकाळामध्ये मेडिकलच्या सगळ्या सुविधांच्यासाठी या राज्यातल्या जनतेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. खूप मोठा मैलाचा दगड होणार आहे. एखादा निर्णय होतोय पण त्या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यासाठी लीडरशिप ज्याला करणारी जी व्यक्ती असते त्यांनी सुद्धा तितक्या ताकदीने आणि तळमळीने जर काम केलं तर त्याचा फायदा निश्चितपणे राज्याला आणि जनतेला होत असतो. तेच काम आदरणीय मुश्रीफ साहेब करतायत. अतिशय चांगल्या पद्धतीने होत असणाऱ्या या सगळ्या कामाच्या माध्यमातून राज्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं काम होणार आहे. खरं म्हणजे महात्मा फुले आरोग्यदायी योजना असेल, शासनाच्या सगळ्या योजना असतील, अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या CPR मध्ये असेल किंवा सर्वच शासकीय हॉस्पिटलमध्ये वापरत येतो. परंतु आता साहेब माझी आपल्याला विनंती इतकीच आहे, सगळीकडची इन्फ्रास्ट्रक्चर जेवढी आपली चांगली होती त्याचा फायदा एवढाच होणार आहे की अलीकडच्या काळामध्ये प्रायव्हेटमध्ये जाण्याचा जो काही लोकांचा कल आहे तो जर कमी करायचा असेल तर आपली इन्फ्रास्ट्रक्चर चांगली झाली पाहिजे. जसं कोल्हापुरातलं काम आपल्या माध्यमातून झालंय अशाच पद्धतीचं काम ज्या ज्या ठिकाणी होईल त्याचा फायदा होत असतो. मध्यंतरी धीरज कुमार सर आपण तामिळनाडूला गेलो, मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं तामिळनाडूची सगळी सिस्टम आपण अप्लाय करायसाठी कशा पद्धतीनं <clears throat> महाराष्ट्रात त्या उपयोगात आणता येईल यासाठी आपण गेलो आणि तिथं एक गोष्ट लक्षात आली की तिथल्या महात्मा फुले आरोग्यदायी योजनेसारखी जी काही योजना आहे त्या योजनेतले सर्वाधिक पैसे म्हणजे 55% पैसे हे शासकीय हॉस्पिटलमध्ये खर्च केले जातात. आमच्याकडे मात्र ते प्रमाण 10 ते 12% आहे. याचा अर्थ असा आहे की अजून आम्हाला प्रचंड काम करायला पाहिजे की ज्या कामाच्या माध्यमातून आमच्या हॉस्पिटलमध्येच लोकांनी सेवा घेतल्या पाहिजे, कारण आमची हॉस्पिटल ही सर्वसामान्यांच्यासाठी आहे. कुठल्याही रात्री 12 वाजता असेल आणि कुठल्याही प्रसंगाला कुठल्याही घटनेला सुद्धा सर्वसामान्य गरीब, सर्वसामान्य प्रत्येक माणसाला जर का आशा वाटत असेल, विश्वास वाटत असेल <clears throat> तर तो शासकीय हॉस्पिटलचा वाटतो. आणि अशा वेळेला तिथल्या सुविधा चांगल्या असतील, तिथले डॉक्टर्स चांगल्या सेवा देत आहेत म्हटल्यानंतर निश्चितपणानं त्याचा उपयोग होत असतो. ते सगळेच्या सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून होतंय. बाकीच्या सेवा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी देऊया आणि भविष्यकाळामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुश्रीफ साहेबांच्या निमित्तानं दिग्विजय खानविलकर साहेबांची सुद्धा आठवण काढावीशी वाटते. कारण तत्कालीन काळामध्ये दिग्विजय खानविलकर साहेबांनी एका बाजूला त्या काळातलं हार्टचं युनिट चालू केलं आणि हार्टच्या युनिट बरोबर त्याच वेळेला वैद्यकीय महाविद्यालय सुरू केलं. सुरुवात त्यांनी केली, पाया त्यांनी खणला आणि कळस मात्र मुश्रीफ साहेबांनी चढवला. या दोघा माणसांचा निश्चितपणानं कोल्हापूरची जनता कदापि विसरणार नाही अशा पद्धतीचं काम आहे. कारण हे गोरगरिबांच्या पुण्याईचं काम आहे. मोठमोठाली हॉस्पिटल आता इतकी आहेत की त्यांची एक चेन आहे. अपोलो हॉस्पिटल असेल, आणखी कुठलं सह्याद्री हॉस्पिटल असेल, चेन आहेत त्या. आणि त्या चेनच्या माध्यमातून एक बाजूला त्यांचं काम चालू असताना ते दुसऱ्या बाजूला ते व्यावसायिकदृष्ट्या काम करतात. इथं मात्र शासनाच्या यंत्रणांचा अधिक चांगला प्रभावी वापर करून लोकांच्या सेवेचं काम करायचं आणि हे काम आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून चाललंय. मी मनापासून साहेबांचा आणि आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि या सगळ्या कामांचा लोकार्पण करण्याची सुद्धा मान आपण मला दिलात त्याबद्दल आपलं आणि आपल्या विभागाचं मनापासून आभार व्यक्त करून जेवढ्या चांगल्या सुविधा दिलेत तेवढ्या चांगल्या पद्धतीचं सेवा देण्यासाठी आपण सगळेजण तत्परतेने काम करूया एवढी विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद आबिटकर साहेब.